खचून जाऊ नका, निखारा पेटता ठेवा. खासदारकी आमदारकीपेक्षा शेतकरी चळवळीचा मुकुट डोक्यावर शोभून दिसतो, राजू शेट्टी. लोकसभा निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर कार्यकर्त्यांनी खचून जाऊ नये, चळवळीचा निखारा पेटता ठेवून राज्यभर विविध प्रश्नांसाठी आंदोलने आणि मोर्चे चालूच ठेवावेत, असं वक्तव्य स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रमुख राजू शेट्टी यांनी केलं आहे. खासदारकी आमदारकीपेक्षा शेतकरी आणि सर्वसामान्यांसाठी चळवळीचा मुकुट आपल्या डोक्यावर शोभून दिसतो, असंही राजू शेट्टी म्हणाले. लोकसभा निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर राजू शेट्टी यांनी आज स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि पक्षाच्या राज्य कार्यकारिणीची बैठक घेतली. यावेळी ते बोलत होते. लोकसभा निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर कार्यकर्त्यांनी खचून न जाता चळवळीचा निखारा पेटता ठेवावा, असे राजू शेट्टी म्हणाले. लोकसभा निवडणुकीच्या पराभवानंतर स्वाभिमानी शेतकरी संघटनेची राज्यातील इतर सर्व पदाधिकाऱ्यांची आज ऑनलाईन बैठक आयोजित करण्यात आली होती. दरम्यान बारामती येथे 22 आणि 23 जून रोजी स्वाभिमानीची राज्य कार्यकारिणीची बैठक असल्याचे राजू शेट्टी म्हणाले आहेत. शेतकरी आंदोलन आणि चळवळीशी प्रतारणा न करता चळवळ प्रामाणिकपणे करावी, शिवाय स्वाभिमानीचे राजकारण वेगळ्या पद्धतीने करावे, अशा पद्धतीची भूमिका मांडण्यात आली. तसेच कार्यकर्त्यांना खचून न जाण्याच्या सूचना देखील यावेळी शेट्टींनी दिल्या. सध्या राज्यामध्ये दुष्काळ, अवकाळी पावसाने मोठे नुकसान केलेले असून महागाईमुळे शेतकरी पिचला गेला आहे. यामुळे कांदा, सोयाबीन, कापूस, ऊस, द्राक्ष, संत्रा, डाळिंब, धान, मका उत्पादक शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले आहे. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातून मोर्चे आणि आंदोलने करून शेतकऱ्यांचा आवाज सरकारपर्यंत पोहोचवायचा आहे. याकरिता स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक राजू शेट्टी, प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक जालंधर पाटील आणि संदीप जगताप यांच्या नेतृत्वात विविध प्रश्नांवर राज्यभर दौरे सुरू करण्यात येत आहेत.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या राज्यातल्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्याबरोबर आज ऑनलाईन बैठक झाली आणि या बैठकीमध्ये चर्चा करून येणाऱ्या 22 आणि 23 जून रोजी बारामती येथे विस्तारित राज्य कार्यकारिणीची बैठक घेण्याचं ठरलेलं आहे. या बैठकीमध्ये एकूणच लोकसभेच्या निवडणुकीचा आढावा, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे प्रश्न, त्या संदर्भामध्ये आंदोलनात्मक भूमिका आणि विधानसभेच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये असणारी स्वाभिमानी शेतकरी संघटनेची भूमिका याबद्दल सविस्तर चर्चा करून पुढील निर्णय घेतले जाणार आहेत.
Bureau report, SBN Marathi, Sangli.